तर कोंडीवर जाण्याचा रोड, कोंडीवर. इकडे आम्ही वन काय वन वन सहलीसाठी यायचो, म्हणजे पप्पा वगैरे आम्ही सगळे आमच्या शाळेमधले स्कूलमधले सगळे आम्ही यायचो. भारी वाटायचं. या रोडला असं होतं की बैलगाडीमध्ये आम्ही आमचं वन भोजन वनभोजन वनभोजनाचं सगळं सामान त्या बैलगाडीमध्ये असायचं आणि आम्ही सगळी माणसं चालत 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 तिकडे सगळं म्हणजे जेवण वगैरे सगळं बैलगाडीमध्ये. आणि आम्ही शाळेपासून म्हणजे नेनवलीपासून आम्ही सगळी मुलं मुलं वगैरे सगळे धावत धावत सगळे असे पळत पळत जायचो आम्ही. खूप मजा केलेली आहे. सावकाश. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही आलो आहे म्हणजे आमच्या शाळेला व्हिजिट देऊन झाल्यानंतर आम्ही कोंडीला आलो आहे. कारण की आमची म्हणजे शाळेची माझी मेमरी आहे इथे पण, कारण की शाळेचं जे वनभोजन म्हणतात जे आमच्या लहानपणी म्हणजे स्पेशली ते गावांसारख्या म्हणजे गावा ठिकाणी स्पेशली नेतात, तर वनभोजनासाठी आम्हाला इकडे आणायचे कोंडीला. तर त्याच्यासाठी मला खूप वाटलं डेस्परेटली की मी व्हिजिट करावी. त्याच्यामुळे मग मी म्हटलं आलोच आहोत, वेळ आहे तर म्हटलं कोंडीला पण जाऊयात. सो त्याच्यामुळे आम्ही आत्ता कोंडीला व्हिजिट करण्यासाठी आलो आहे, कोंडीवर आलो आहे I mean to say. So बघूयात आपण कोंडी, या चला. इकडे आम्ही जेव्हा वनभोजनसाठी यायचो ना तेव्हा इथे आमची जिथे आमची गाडी पार्क आहे तर तिथे आमची बैलगाडी लागायची, ज्याच्यामध्ये आम्ही वनभोजनाचं सगळं सामान वगैरे आणायचो आणि आम्ही सगळी माणसं इकडे तिकडे फिरायचो. हे बघू शकता तुम्ही नदी वगैरे. आम्ही सगळी मुलं वगैरे आम्ही सगळे इकडे तिकडेच पळायचो, कोणाचा काय ठिकाणा नसायचा. किती छान छान वाटतंय ना, शांत क्लायमेट आहे खूप. म्हणजे मी तरी म्हणजे माझ्या एट स्टँडर्ड नंतर म्हणजे आठवी नंतर मी आत्ता आलेली आहे इकडे, खूप वर्षानंतर, म्हणजे अप्रॉक्स एक पंधरा ते सतरा वर्षानंतर मी आली आहे इकडे. प्रशांतीचा फोटो हे बघा, हे आहे त्याच्या ह्या गोल गोल मधून आम्ही खाली उतरायचो लहान असताना. आम्ही खूप मजा करायचो जेव्हा आम्ही वनभोजनासाठी वगैरे यायचो तेव्हा. लांबून घे एकदम. इथे वगैरे आम्ही फोटो काढायचो, इथे इथे वगैरे यायचो तेव्हा. शाळेतली आठवण बाबा खूप भारी आहे.
खूप आठवण येते मला सगळ्यांची. आम्ही वनभोजनाला जेव्हा यायचो ना, आम्ही मुलं वगैरे इकडेच बसायचो, झोपायचो, काय काय लहान लहान सगळे असायचो खूप. बाकीचे सगळे जंगलात वगैरे फिरायला जायचे आणि इकडे आमचं जेवण व्हायचं. बघा कसलं भारी क्लायमेट वाटतोय. या इथे इथे जेवण करायचो आम्ही आणि इथे बसायचो. आणि तेव्हापासून सगळं काही असंच आहे, काही बदललं नाहीये. जाम भारी वाटतंय. इथंच उभं राहून हे पण घे, कसलं वाटतंय बाई. किती वर्षांपासून असंच आहे बघ. इथे आपण जाऊ का इथे पुढे? खूप कंटाळली आहे आणि आता खूप भारी रिलॅक्स वाटतंय, कारण की एकतर शाळेवरून पण सकाळ सकाळीच आम्ही आलेलो आहोत, उन्हाच्या भरात, सकाळी नाही उन्हाच्या भरातच गेलेलो. आणि आता इथे पण आलोय, पण इथे खूप म्हणजे ठरवूनच आलो होतो आधीच की इकडे जाऊनच थोडं आम्ही आराम करू वगैरे. त्याच्यामुळे बघा शक बघा तुम्ही, मस्त हवा, छान छान वाटते. बगळा बगळा. संध्याकाळची वेळ झाली ना, मस्त. सावकाश लागलं, आवाज घुमतो इथे.
हम्म.
हे बघ खोला पाणी. हे आम्ही लहान असल्यापासून दगड अशीच आहेत ती, अजून तशीच आहेत ते बघ. आम्ही अयो आम्ही इथे भिजायचो, ह्याच्यात बसायचो. हे इथे उंबराचं झाड होतं, त्याला आम्ही आलो तेव्हा उंबर आलेले. हा फाटा घरी न्यायला पाहिजे, त्याला वॉर्निश कलर मारायला पाहिजे या फाट्याला आणि त्याला मनी प्लांट हँग करायला पाहिजे. मस्त ना, उंबर नाही आलेले आहेत.
हम्म.
चला हातपाय धुया.
<laughs> ह्याला उतरणं थोडी ना बोलतात, ह्याला सटकणं बोलतात. मी बोललेली ना बाबा, मी लहानाची मोठी झाली याच्यामध्येच, कोई दिक्कत नाही है इसमें. लाकूड शाळेतली मुलं भांडण झाल्यावर बोलायचे मला दोन. आजचा एरिया तर बघ कसला. ते ते दगडांवर दगड लावायला पाहिजे रस्त्यात नाही का, एकावर एक एकावर एक एकावर एक. हे माझ्या एवढूसच आहे, माझ्या एवढूसच. चलो फ्रेंड्स, तर आता निघतोय घरी जाण्यासाठी. सकाळपासून बाहेरच आहोत, सो कंटाळलोय आता खूप. सो भेटू आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये. नक्की व्हिडिओ बघायचे शेवटपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Bye, take care.